फुलंब्री तालुक्यातील जातेगाव आणि परिसरातील गावातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र कामगार आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या संसार किट मिळण्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात 2 दिवसात जवळपास 1500 कामगारांनी आपली प्रक्रिया पूर्ण केली असून त्यांना संसार किटचे वितरण करण्यात येणार आहे. या भागातील कामगार या लाभापासून बऱ्याच दिवसांपासून वंचित होते. आमदार हरिभाऊ बागडे नाना यांच्या प्रयत्नातून संबंधित विभागाशी संपर्क करून बांधकाम कामगार यांची प्रक्रिया पूर्ण करून घेतली. यावेळी परिसरातील कामगारांसाठी हे शिबिर 2 वेळा आयोजित करून सर्वांची प्रक्रिया पूर्ण करून घेतली. 2 दिवसात जवळपास 1500 कामगार या ठिकाणी उपस्थित होते. हे कामगार अनेक दिवसांपासून वंचित होते. त्यांच्यासाठी पाठपुरावा करून आपल्या भागात शिबिराचे आयोजन करून घेतले.
नमस्कार, मी सौ ऐश्वर्या अभिषेक गाडेकर, जिल्हा सरचिटणीस तथा जातेगाव गणाची माजी पंचायत समिती सदस्य असून मी प्रत्येक सर्कलमधल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन हा लाडकी बहीण योजनेचा कॅम्प लावत आहे आणि आज जातेगाव येथे हा कॅम्प लावलेला आहे. तर महिलांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मला मिळत आहे. जातेगावमध्ये ज्या आपल्या मदतनीस आहेत, तर त्यांच्यामार्फत ज्या सेविका आहेत त्यांच्यामार्फत 250 फॉर्म ह्या जातेगावमधून भरल्या गेलेले आहेत आणि ज्या ज्या महिलांचे फॉर्म राहिलेले आहेत त्यांनी त्यांनी ह्या कॅम्पमध्ये येऊन निश्चितच या लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा. केंद्र राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल की महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्या हाच त्यांचा आपल्या सरकारचा ध्येय आहे. तर त्यामार्फत ही योजना आणलेली आहे.
यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्या गाडेकर, कामगार मंडळाचे जिल्ह्याचे वितरण प्रमुख वर्मा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अभिषेक गाडेकर, निवृत्ती तरटे, जनार्दन मानकापे, शेषराव मानकापे, नितीन लखोले, दादाराव मानकापे, विलास दानवे, रावसाहेब दानवे, कौतुक दानवे, दादाराव हरकळ, दत्ता दाभाडे, अक्षय जाधव, ऋषी मोरे, प्रवीण एखंडे, शेखर मानकापे आदींनी परिश्रम घेतले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.